स्वागत आहे मित्रांनो Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्राद्वारे आज भरतीचे परीक्षेचे निकाल, मेरिट लिस्ट व प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत गट ड संवर्गामध्ये जळगाव, नगर तसेच गट क ड संवर्गाच्या सुद्धा प्रतीक्षा याद्या लागलेल्या आहेत. तर आपण गट ड मध्ये पाहणार आहोत ब्लड बँक ऑफिसर आहेत, तसेच समुदाय आरोग्य अधिकारी हे गट क मधील पद आहेत. गट क संवर्गाची प्रतीक्षा सूचीसुद्धा जाहीर झालेली आहे. यामध्ये अधिपरिचारिका शासकीय नाशिक, तसेच आरोग्य निरीक्षक नाशिक, बहुउद्देशीय कर्मचारी आरोग्य नाशिक, नगर, नंदुरबार, जळगाव, धुळे, तसेच प्रतीक्षा यादीची कागदपत्र तपासणीचे वेळापत्रकसुद्धा आलेले आहेत नाशिक या ठिकाणी. गट वर्गाची प्रतीक्षा सूची कोल्हापूर या ठिकाणची आलेली आहे. यामध्ये स्टेनोटायपिंग नाशिक, अधिपरिचारिका यांची नाशिकमध्ये प्रतीक्षा यादी लागलेली आहे. तसेच गट ड संवर्गाची प्रतीक्षा सूची जिल्हा हिवताप अधिकारी नंदुरबार या ठिकाणची लागलेली आहे. गट ड संवर्गाची हिवताप अधिकारी जळगाव यामध्ये नाशिक आहेत. तसेच गट ड संवर्गाची सुधारित प्रतीक्षा सूचीसुद्धा जाहीर झालेली आहे. यामध्ये जळगाव, धुळे, नगर, संभाजीनगर, तसेच डेंटिस्ट टेक्निशियनची सुद्धा यादी जाहीर झालेली आहे. डेंटल मेकॅनिकची यादी जाहीर झालेली आहे. लाईन किपर आहेत, यामध्ये कार्पेंटर आहेत, तसेच वाहन चालक यांचीसुद्धा यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये शिंपीची यादी जाहीर झालेली आहे. एक्सरे टेक्निशियन आहेत यामध्ये, तसेच टेलिफोन ऑपरेटरची सुद्धा यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन, औषधी निर्माण अधिकारी, स्टेनोकम लाईन यांची सुद्धा यादी जाहीर झालेली आहे. तसेच प्रयोगशाळा सहाय्यक प्रतीक्षा सूचीसुद्धा जाहीर झालेली आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता जवळपास सर्व पदांच्या प्रतीक्षा सूची जाहीर झालेल्या आहेत. तरी मित्रांनो, आपण यावरती क्लिक करून किंवा माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जाऊन आपण त्या क्लिक करून पाहून चेक करू शकता. मित्रांनो, यामध्ये मी पुरेपूर सर्व याद्यांची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी यामध्ये ज्या काही पदांची सूचना किंवा पदाची माहिती राहिली असेल त्यासाठी आपण माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जावे. यामध्ये मी वेबसाईटची लिंक दिलेली आहे, आपण त्यावरती जाऊन चेक करावे. तर मित्रांनो, ही अशा प्रकारे महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य विभाग यांची ही जाहिरात होती. यामध्ये प्रतीक्षा यादीत गट क व गट ड यांची यादी आहे. तरी सर्व उमेदवारांनी ती काळजीपूर्वक चेक करावी व असंच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनसाठी घंटीला दाबायला विसरू नका.
तसेच मित्रांनो, आपण भेटूया पुढील नवीन जाहिरातीत. तोपर्यंत धन्यवाद.